Audio Jungle.
Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे धुलीवंदन. सर्वात आधी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला धुलीवंदनच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्हाला मी रात्रीचं दाखवलं सर्व. मला ना खरंच एक्सपेक्टच नव्हतं की म्हणजे काहीच मी कल्पनाच केलेली नव्हती, कारण सर्वांनी आधीच सांगितलेलं होतं की आम्ही खूप दमलोय आणि झोपणार, आणि खरंच सर्व सीन तसाच होता. त्यामुळे मग मी पण झोपून गेले, थोडं डिसमूड झालं. आणि त्यानंतर जे सरप्राईज होतं ना, खरंच ते अमेझिंग, म्हणजे मी विचारही नाही करू शकत. मी खूप जास्त खुश झाले. तुम्हाला ते सर्व व्हिडिओ बघून लक्षात आलंच असेल. पुढे धुलीवंदनचं सेलिब्रेशन सुरू आहे, डीजे वगैरे लावला, काहीच येत नाही, तर ते शांत झाल्यानंतर मी तुमच्याबरोबर.
सो या ज्या डिझाईन आहेत त्या मी काल दाखवायची राहून गेली, म्हणजे या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवायची राहून गेली. तर या त्या डिझाईन आहेत ज्या माझ्या बहिणीने स्वतः केलेल्या आहे. दोनही डिझाईन म्हणजे दोन्हीही गिफ्ट बॉक्सला ज्या होत्या त्या, आणि आम्हाला सर्वांना त्या डिझाईन खूप जास्त आवडल्या. गिफ्ट तर आवडलेच, पण या डिझाईनसुद्धा खूप जास्त आवडल्यात.
सो तुम्ही बघू शकता इथे मुलं खूप छान खेळतात आहे आणि पाईप लावलेला आहे त्यांनी बोरवरून, आणि छान अंगावर पाणी घेत घेत खेळत आहे. आणि त्यांना तसं खेळताना बघून ना आम्हाला असं वाटत होतं की आम्हीसुद्धा तिथे जाऊन खेळावं. मुलं खरंच प्रत्येक गोष्ट खूप जास्त एन्जॉय करतात, स्पेशली लहान मुलं जे असतात ते. आणि बाकी मोठ्यांचंसुद्धा खेळायचं चाललेलं होतं, पण ते काय मी शूट केलं नाही, कारण कुणी कम्फर्टेबल नसतं आणि विदाऊट परमिशन कोणाचं शूटही करायला नाही पाहिजे. त्यामुळे मग त्यांचं काय आम्ही शूट केलं नाही, हेच केलं.
prishu काय करते माझं बाळ, काय करते माझं बाळ? तू गोड गोड हसतय. टिक्का कुठे लागला बाळा आज तुझा?
बस बस, आता नाचत होती ना तू, नाचून दाखव. प्रिशा प्रिशा. बघा इथे जेवणामध्ये आज आहे श्रीखंड आणि चपाती, सोबतच गरमागरम पकोड्यासुद्धा आलेला आहे. आणि TV बघत बघत मी ते खातीये. माझ्यासोबत prishu तर कंपल्सरी, थोडं थोडं तिलासुद्धा तिचं जेवण देते आहे, कारण आम्ही जेवण करत असताना तर तिला विशेष तिथे थांबायचं असतं आणि मग तिलासुद्धा जेवायचं असतं. आणि आम्ही तिला आमच्यासोबतच घेऊन जेवतो आणि नंतरसुद्धा तिला तशीच सवय लावणार. तर इथे सोबत तारक मेहतासुद्धा कंपल्सरी. धुलीवंदन आहे तर धुलीवंदनचा एपिसोड बघत बघत मस्त जेवणाची मजा घेतोय. आणि सर्वात जास्त मजा तर बाबा घेतात. बघा किती छान रस्सा केलेला आहे त्यांनी आणि त्यात पकोडे ठेवून खातात आहे. बाबांचं झालं नाही तर इथे लगे आई बसली आणि प्रिशूला आईसोबत तर जेवायलाच पाहिजे. बघा तिच्याकडे कशी बघती आहे आणि आईसुद्धा स्वतःचं जेवण साईडला ठेवून इथे प्रिशूला चारती आहे. यांचंसुद्धा तारक मेहता बघता बघता जेवायचं चाललेलं आहे, कारण मी आधी जेवून घेतलं. एकतर मला भूक खूप जास्त लागलेली, दुसरी गोष्ट म्हणजे माझा बर्थडे होता, तर आईचं असं होतं की गरमागरम पटापट तू जेवून घे, कारण मग prishu राहत नाही.
जेवण वगैरे करून घेतलं, आता थोडासा आराम करते, कारण माझं डोकं खूप जास्त दुखत आहे. का बरं काय माहिती.
कारण रात्रीची झोप मुळीच होत नाही आणि त्यात रात्रीचं ते सरप्राईज वगैरे, त्यानंतर झोपायलाच खूप लेट झालं आणि मग म्हणून झोप काय व्यवस्थित झाली नाही. आता मस्त कूलर सुरू करते आणि थोडीशी झोप घेते. गरमी खूप होत होती, त्यामुळे केस परत बांधून घेतले, कारण खूप जास्त ऊन तपत आहे आणि prishu इयरिंग्स अजिबातच ठेवत नव्हती, म्हणून मग इयरिंग्ससुद्धा काढून ठेवावं लागल्या. असो, आता थोडासा आराम करते, मग जमलंच तर आईस्क्रीम आणायला जाईल, मग त्यानंतर बघूया पुढे काय काय होतंय.
नंतर आणि मग कारण.
तर
1 hour later.
नुकतीच झोपेतून उठली, आवरून वगैरे घेतलं सर्व, बेड वगैरे खूप अस्ताव्यस्त झाला होता, व्यवस्थित आवरून घेतलं सर्व. आता आईस्क्रीम आणायला जाते, कारण केकशिवाय ना बर्थडे सेलिब्रेट केला असं अजिबातच वाटत नाही. आणि मग केक काय आता 15 दिवसच झालेत केक खाऊन आणि केकची इच्छाही नव्हती, म्हणून विचार केला की एक फॅमिली पॅक आणते आणि सर्व मिळून फॅमिली पॅकच खाऊयात, कारण गरमीसुद्धा प्रचंड होत आहे आणि कितीही गार पाणी पिलं तरीसुद्धा तहान काही जात नाही आहे, म्हणून काहीतरी गारसुद्धा खायची इच्छा होती, म्हणून विचार केला की चला फॅमिली पॅक आणते आणि फॅमिली पॅकच खाते. तर आता आधी फॅमिली पॅक घेऊन येते आणि मग त्यानंतर बाकी पुढे शेअर करते.
A few moments later.
इथे मस्तपैकी आमचा तिरंगा फॅमिली पॅक आलेला आहे. सो आता मी चेंज केलेला आहे. हाच तो ड्रेस जो माझ्या बहिणीने गिफ्ट दिलेला, रात्री मी तसं तुम्हाला दाखवलं, खूप छान आहे. आणि दुसऱ्या ड्रेसची फिटिंग करायची, त्यामुळे आता औक्षण करायचं आहे, तर मी हाच ड्रेस घालते. आता औक्षण वगैरे करायचं आहे, त्यानंतर बाकी मग मी पुढे शेअर करते. इथे आई माझ्या औक्षणची तयारी करते आहे, म्हणजे रांगोळी वगैरे काढून घेते आहे पाटाभोवती. माझी prishu झोपलेली आहे. मी इथे इयरिंग्स वगैरे घालत आहे, कारण कालच इयरिंग्स दिले माझ्या बहिणीने आणि तिचं असं होतं की तुला आज ते घालावंच लागेल. ड्रेससुद्धा मी तोच वेअर केला आणि बघा माझी prishu किती निवांत झोपलेली आहे, पण काही काळजी नाही, औक्षण करण्याच्या टायमापर्यंत ती उठून जाईल. आता आई इथे पाटाभोवती छान सिंपलशी अशी रांगोळी काढून घेते आहे आणि मग prishu उठल्यावर माझं करणार औक्षण.
Happy birthday to you. Akshwant हो, दीर्घायुष्य.
एकच पुत्री सौभाग्यवती भव.
अष्टपुत्रा. पहिले आईची परमिशन.
इथे आई माझं औक्षण करते आहे आणि मला जे काही स्वीट वगैरे ते सर्व खायला देते आहे. आणि बघा मी बोलले होते ना prishu उठणार, तर prishu उठलीच आणि तीसुद्धा माझ्या मांडीवर येऊन बसली. आईने माझ्यासोबतच तिलासुद्धा टीका लावला, तिलासुद्धा ओवाळून घेतलं, नजर वगैरे लागू नये वगैरे या सर्व गोष्टी. आणि ती बघा माझ्याकडे कशी बघत होती, तिला ना या सर्व गोष्टी खूप जास्त नवीन नवीन वाटत होत्या, म्हणून बघा ती कशी बघत होती. आणि तसंही ती दिवा खूप जास्त बघते, म्हणजे तिला दिवा बघायला खूपच जास्त आवडतं. तर आईने इथे माझं औक्षण करून घेतलं. माझं असं होतं की उद्या परवा मग ते राहूनच जातं, त्यामुळे मग मी बोलले की आजच औक्षण करून घे. आणि सर्वांची इच्छा होती की नवीन आलेला ड्रेस घाल, दुसऱ्या ड्रेसला तर अल्टर करायचं होतं, त्यामुळे मग मी हाच ड्रेस घातला, कारण याला अल्टर वगैरे करायची काही एक गरज नव्हती, म्हणून मग मी हाच ड्रेस घातला.
आणि आता आईचे आशीर्वाद घ्यायचे आहे, तर इथे मी प्रिशूला सुद्धा ते करायला सांगितलं. मोठ्यांचे तर जेवढे आशीर्वाद असले तेवढे कमीच असतात. इथे मी सुद्धा आईचे आशीर्वाद घेतले, त्यानंतर बाबांचा सुद्धा मी आशीर्वाद घेतला.
प्रिशा वेटिंग वर.
Prishu, happy Holi. माझ्या मनीमावची फर्स्ट होली. तू लाव मला, तू लाव मला, लाव मला, तू लाव. ए म्हणून मला लाव ना ग. बाबा.
हा भाई, चलो भाई, happy Holi, happy Holi.
Prisha, Happy Holi.
Happy Holi.
तुला पण होलीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Dhulivandan, happy Dhulivandan, happy birthday. HBD. थांब, HBD किती? HBD, happy HBD.
ए, ते खायचं नाही. हॅपी होली.
टकलू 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 टकलू.
तर सर्वांना आत्ता गुलाल लावला म्हणजे कलर लावला. त्याचं रिझन हे की 12:30 वाजेपर्यंत अमावस्या होती आणि त्याच्यानंतर लावायचा होता. सॉरी,
ते मगापासून तेच कळत आहे, विचार तिने सांगितलं नाही.
12:30 वाजेपर्यंत पौर्णिमा होती आणि पौर्णिमा संपल्यानंतर लावायचं होतं, त्यामुळे मग काय दुपारी लावायचं म्हणून मग आता संध्याकाळच्या वेळी असं सर्वांना कलर वगैरे लावलेला आहे. आणि प्रिशूचं बघा काय चाललंय. prishu मावशीला कलर लावतीये. तर असं सर्वांना कलर लावलाय. आता आम्ही छान छान फोटोज काढणार. इथे आता थोडी मस्ती म्हणून दोघी मायलेकी डान्स करतोय. माझी बहीण म्हणत होती की दीदी तिला घेऊन थोडीशी डान्स कर म्हणून, बाकी तर काय नाही, तिला घेतलं आणि बाहेर डीजे सुरूच होता. तर मस्त दोघी मायलेकी इथे असा थोडासा डान्स करतोय, सोबत फिरतोय, मस्तपैकी मस्ती करतोय आणि तिला सुद्धा मजा येते आहे आणि मला सुद्धा खूप मजा येते.
ओ थकली थकली थकली, धुलीवंदन खेळून थकलं रे.
तुम्ही सोडा, तुम्ही सोडा. हे बा, स्वतःच्या हाताने पाणी प्यायचं, एवढी छोटीशी आहे तरी. ए बदमाश, असं पाणी प्यायचं असतं? तू हात काढ म्हणजे हे बा, हाय स्वतःच्या हाताने पाणी पिते prishu. एवढी बदमाश झाली, एवढी मोठी झाली तू, 6 महिन्याचीच तर आहेस. काय चाललंय? फक्त 6 महिन्याची आहे आणि एवढी नाटकं, स्वतःच्या हाताने पाणी प्यायचं आहे.
बाबा ऐसे भाई टेन्शन मध्ये काम असत त्या ठिकाणी
हे बा, आणि पूर्ण स्वतःला भिजवून घेतलं. बघू इकडे.
होळी rain dance, rain dance.
हे बघा, आम्ही काही धुलीवंदन खेळलो नाही म्हणून हिने स्वतःच खेळली.
मोदीचा
आता prishu ना खूप जास्त बदमाश झालेली आहे. बघा ती पाणी पिण्यासाठी कशी करत होती. आता आम्ही तिच्यासोबत छान छान फोटोज काढणार आणि मग तिला चेंज करून देणार.
Radhe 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 Radhe.
कशी बसली.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम राधे राधे Shyam
कपडे वगैरे कुठे गेले तुमचे? तुमचे कपडे कुठे गेले prishu?
त्यांना आहे म्हणा मी.
गोविंदाय नमः.
इकडे बघा काय चाललंय.
ते पाय ना किती
आता मी हे पूर्ण क्लीन करते आणि मग त्यानंतर पुढे बोलते.
A few moments later.
So आता चेंज करून घेते. हे लावलेला कलर काही निघाला नाही व्यवस्थित, त्याला काढायचा प्रयत्न करते, नाही तर मग इरिटेशन वगैरे होतं आणि पिंपल्स वगैरे यायची भीती वाटते. क्लीन करून बघितलं मी थोडं कोरड्या कपड्यांनी, पण ते निघत नाही आहे. असो, आता आधी चेंज करून घेते आणि मग त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. इथे आता बघा मावशीची आणि prishuची किती छान मस्ती चाललेली आहे. prishuने ड्रेस पूर्ण पाण्याने आणि कलरने खराब केलेला होता, त्यामुळे तिचा ड्रेस चेंज करावा लागला. आणि तसंही दिवसभरात तिचे 2-3 वेळा तरी ड्रेस चेंज होतातच, कारण आता आम्ही थोडं थोडं खायला प्यायला लागलो आहे आणि खायच्या प्यायच्या तर गोष्टी कमी आणि अंगावर सांडवायच्या जास्त, हे आता रोजचंच झालेलं आहे. त्यामुळे तिचा ड्रेस चेंज करून घेतला आणि ती मावशीसोबत खेळत बसली आहे. एकतर मावशी रोज रोज दिवसभर घरी नसते आणि ज्या दिवशी ती घरी असली ना त्या दिवशी prishuचं असं आहे की दिवसभर तिच्याजवळ थांबणार. मग मावशी असताना सुद्धा तसंच आणि माझा भाऊ आल्यानंतर तो असताना सुद्धा तसंच. आता बघा ती जेवण करत होती, पण या महाराणीला तिच्या मांडीवर जाऊन बसायचं होतं आणि आता तिला स्वतःचं जेवण सोडून हिला जेवू घालावं लागतंय. हे काय ते आता आमचं रोजचं झालेलं आहे आणि आम्हाला त्याचं काही वाटत नाही. बाबांनी गरमागरम मस्त पोंगे तळलेले आहेत आणि बघा ही बचपन की याद. हे फुलं आम्ही लहानपणी टिफिनमध्ये नेहमी न्यायचो, तर ते सुद्धा तळलेले आहेत आणि इथे सर्व तळण तळणसोबत जेवण चाललंय. खूप मुश्किलनी कलर वगैरे काढला मी, गुलाल वगैरे जो फेसला लागलेला होता तो, कारण अजिबातच निघत नव्हता, खूप घासावं लागलं. त्यानंतर मग बघू शकता तुम्ही निघालेला आहे, थोडा किंचित आहे पण ठीक आहे. तर असं होतं आजचं सर्व ओव्हरऑल. बर्थडेचं जे आहे मला अजिबातच कल्पना नव्हती की म्हणजे जसं मला घरच्यांनी सर्वांनी आधीच सांगितलेलं की आम्ही झोपणार आहे, त्यामुळे मग माझं थोडं डिसमूळ झालं, मी सुद्धा झोपून गेली. पण रात्रीला जे सरप्राईज मिळालं ना ते बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं, म्हणजे मी शब्दात सांगूच शकत नाही. स्पेशली माझ्या बहिणीची कविता, तिच्या त्या कवितेमध्ये सर्व गोष्टींचा उल्लेख होता. तिलासुद्धा रडायला आलं, मलासुद्धा रडायला आलं आणि आईबाबांनासुद्धा रडायला आलं. सिच्युएशनच अशी की म्हणजे जे काय घडलंय, जे काय घडतंय त्या सर्व गोष्टींमुळे ना सर्वांना खूप जास्त वाईट वाटतंय. पण ठीक आहे, फॅमिली माझी माझ्यासोबत खंबीरपणे आहे, त्यामुळे मग काही फरक पडत नाही. पण सर्वांना खूप जास्त वाईट वाटतं. ते गिफ्ट माझ्या बहिणीला म्हणजे आत्ता तिला पॉसिबल नव्हतं, तरीसुद्धा तिने ते गिफ्ट दिलं. कसं दिलं ते तिचं तिलाच माहिती. पण मला कपड्यांची खूप जास्त गरज होती. माझ्याकडे ड्रेस अजिबातच नव्हते. मी कुठेही एकच ड्रेस घालून जायची. मागे ऑर्डरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, दोन्ही दिवशी मी तोच ड्रेस घालून गेलेली, कारण मला अजिबातच घरी घालायला सुद्धा नव्हते आणि बाहेर जायला नव्हते. जे मला कपडे आलेले होते ते मी घरी घालायची आणि एक चांगला ड्रेस होता ते मी बाहेर घालून जायची.
तर आई-बाबांना, माझ्या बहिणीला, सर्वांना खूप वाईट वाटायचं की कुठेही तेच घालून जावं लागत आहे, घरी व्यवस्थित कपडे नाही, बाहेरही नाही. त्यामुळे मग तिने ठरवलेलं आणि तिने मला ते गिफ्ट दिलेलं. त्यामुळे सर्वात जास्त सर्वांना इमोशनल झाल्यासारखं झालं आणि ओव्हरऑल गोष्टी सर्व अशा होत्या की खरोखर इमोशनल झाल्यासारखं झालं. आणि मला बर्थडेला विशेष असं काही म्हणजे मी गिफ्ट वगैरे तर एक्सपेक्ट करतच नाही, पण असतं ना सर्वांना असं वाटतं की आपला बर्थडे सेलिब्रेट केला गेला पाहिजे, आपलंसुद्धा सेलिब्रेशन झालं पाहिजे, आपल्यालासुद्धा छान छान विशेष मिळाल्या पाहिजे. मलाही तसं होतं, पण मागचे 2 बर्थडे माझे खूप खराब गेले. कुठलंच सेलिब्रेशन नाही करण्यात आलं, विशेष वगैरे सुद्धा नाही, असं काहीच नाही. पण माझ्या घरची विशेष एक गोष्ट अशी की परिस्थिती असो की नसो, पॉसिबल असो की नसो, माझ्या घरी बर्थडे हा सेलिब्रेट केलाच जातो, मग घरच्या घरी का होईना. आणि माझा हा बर्थडे खूप जास्त स्पेशल होता यासाठी, कारण prishu माझ्या लाईफमध्ये आलेली आहे आणि prishu माझ्यासाठी देवाने दिलेलं खरंच खूप मोठं गिफ्ट आहे. माझी मुलगी माझ्या आयुष्यात आली आणि सगळ्या गोष्टी चांगल्या चांगल्या व्हायला लागल्या. लोकांना ते वाईट वाटत असेल त्या गोष्टी, पण माझ्या दृष्टीने ते सर्व चांगलं आहे. कारण आयुष्यात पुढे काही वाईट होण्यापेक्षा आधीच अलर्ट केलं देवानी. त्यामुळे मग आता बाकी पूर्ण गोष्टी मी इथे डिस्कस नाही करू शकत, कारण मुळात मला त्या टॉपिकवर बोलायचंच नाही आहे. पण मला हे बोलायचं होतं की खरंच फॅमिली जे करते ना ते या जगात कुणीच करत नाही आणि जो विचार आपला फॅमिली करते तो विचारसुद्धा कोणीच करत नाही. मी शब्दात सुद्धा नाही सांगू शकत ते सगळं कविता, ते रात्रीला विश करणं, ते रात्रीला गिफ्ट, हे माझ्यासाठी म्हणजे मला खूप जास्त खुशी झाली. आणि आजचा दिवससुद्धा छान होता, म्हणजे छान गेला आजचा दिवस पूर्ण फॅमिलीसोबत. सर्व आम्ही मिळून करतो. त्यामुळे मग मला एकीने विचारलेलं की कमेंटला रिप्लाय का देत नाही, तर जसं मी आधी सांगितलं मोबाईलचा प्रॉब्लेम आहे आणि मला माझी ID दुसऱ्या कोणाच्या ह्याच्यामध्ये ओपन करून कमेंट्स द्यायच्या नव्हत्या. त्यामुळे मग कमेंट्स पेंडिंग आहेत, मला लक्षात आहे, पण मी लवकरात लवकर त्या कमेंट्सला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. बाकी आधीचे सुद्धा व्हिडिओज अपलोड केले. prishuची पहिली होळी होती, त्यामुळे सुद्धा आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो. फोटोशूट तिचं करायचं तेवढं राहून गेलं, कारण खूप जास्त चिडचिड करत होती. जावळं काढलेलं आहे तिचं. त्या दिवशी मी व्हिडिओ शूट नाही करू शकले, आणि पण ती ना जावळं काढताना त्याच्यानंतर वगैरे खूप म्हणजे खूप जास्त रडत होती. का बरं काय माहिती, पण खूप रडत होती. त्यामुळे मग मी शूट वगैरे काही केलं नाही. आजच्या होळीच्या दिवशीचं जसं झालं तसं, म्हणजे आजचं धुलीवंदनचं आणि कालचं होळीचं जसं झालं तसं तुमच्याबरोबर शेअर केलं. कसं वाटलं ते मला नक्की सांगा. बाकी जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. आणि कमेंट्सबद्दल हे बोलत होते की आणखी एक कमेंट आलेली की म्हणजे 2 कमेंट होत्या I think, की महाशिवरात्रीच्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये तू का रडली, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी का होतं? तर ते ना बऱ्यापैकी मी डिलीट करायचा प्रयत्न केला, पण जे आधीपासून व्हिडिओ बघतात आहे किंवा जे लक्ष देऊन बघतात ना त्यांना शेवटी ते डोळ्यातलं पाणी दिसलंच. तर तो एक वेगळा टॉपिक आहे, मला त्यावर डिस्कस नाही करायचं. पण विषय असा, जसं मी आता सुद्धा कपड्यांचं बोलली, तर इथे कुठल्या गोष्टीची मनाई नाही. इथे कुठल्या म्हणजे माझ्या घरी असं आहे की तुम्हाला ज्या गोष्टी गरजेच्या लागतात आहे त्या घ्यायच्याच, मग बाकी कसंही असो. पण मलाच म्हणजे घरी कोणावर बर्डन द्यायची इच्छा होत नाही, कारण त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे तरीसुद्धा ते आमच्या दोघींचंही, prishuचं आणि माझं सगळं काही व्यवस्थित करतात आहे. त्यामुळे मी त्यांच्यावर बर्डन टाकत नाही. ज्या गोष्टी एकदमच इमर्जन्सी आहे त्या गोष्टी तर बोलाव्याच लागतात आणि ते करतातच. तर त्या दिवशीचा सुद्धा टॉपिक तसाच होता की त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी नसून सुद्धा ते सर्व गोष्टी खूप व्यवस्थित करतात आहे आमच्या, आणि त्यामुळे मग मला रडू आलं. आणि तो टॉपिक जेव्हाही निघतो तेव्हा मग डोळ्यामध्ये पाणी येतच, ते कितीही लपवण्याचा प्रयत्न केला किंवा काही केलं तरी असो. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. मी या व्हिडिओला इथेच एंड करते, कारण इथून पुढे काहीच नाही बोलू शकणार. सो या व्हिडिओला इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.